आपल्यासोबत माजी राज्यमंत्री, प्रहार पक्षाचे नेते जे आहेत बच्चूभाऊ आपल्यासोबत आहे. बच्चूभाऊ, आज कारंजाचा दौरा केला, प्रहारची तिकीट जाहीर केली, पाऊस धोधो सुरू होता, शहरामध्ये मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन करीत जयदादांची तिकीट जाहीर केली, काय सांगणार?
खरं तर जय आहे विरूला आम्ही शोधणारच आहोत आणि ही खऱ्या अर्थानं त्यांची जी आजची सभा मी पाहिली, लोकांचं प्रेम प्रहार आणि जयवर जेव्हा पाहत होतो तेव्हा राहायला गेलं नाही. तर काल का उद्या कशाला जाहीर करायचे, आजच आम्ही ते जाहीर केले. आणि फक्त उमेदवारी जाहीर करत नाही तर प्रहारचा वर्धेतला पहिला उमेदवार मला वाटतं जे घोषणा होईल निवडणुकीत ते जयची होणार आहे. आणि फक्त आम्ही आमदारकीसाठी लढत नाही, लोक राजकारण जे काही काही विषय आणतात सगळ्या पार्ट्या ते राजकारणासाठी आणि मतासाठी करतंय, प्रहार सेवेसाठी आणि आशीर्वादासाठी करतं. आणि अतिशय चांगलं चित्र आजच्या उमेदवारीनंतर Wardha आणि विदर्भात निर्माण होईल. आणि निश्चितच अजूनही बाकीची घोडदौड आहे. तर वाघमारे, चरणदास वाघमारे आलेच होते. आता आम्ही धीरे धीरे गोंदिया, रामटे, आपलं काय म्हणते नागपूर, गडचिरोली आणि मग नंतर पुन्हा Wardha असं येऊ. म्हणजे नागपूर विभागात एक चांगली घोडदौड आम्ही करू.
भाऊ, काय सांगाल, जिल्ह्यामध्ये चारही विधानसभेत प्रहार महाशक्ती लढली जाणार का? आणि महत्वाचं म्हणजे कोणते मुद्दे, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, सर्वसामान्याचा मुद्दा असेल, काय मुद्दे राहणार?
बजेटचा ढाचा बदलू. बजेटमध्ये जे अधिकारी कर्मचारी आणि आमदारासाठी आहे 75% खर्च होतो, पण शेतकरी शेतमजूर बजेटमध्ये दिसतच नाही. तुम्ही एक सांगा, 6 लाख कोटीच्या मध्ये 3.5 लाख कोटी हे 20 लाख कर्मचाऱ्यावर खर्च होत आहे आणि 4 कोटी शेतकऱ्यासाठी फक्त 40,000 कोटी असते. एवढी तफावत आहे. आर्थिक विषमता. वाद खरा आहे निर्माण झाला पाहिजे तो धर्म आणि जातीवाद नाही निर्माण झाला पाहिजे, तर आम्हाला आर्थिक वाद निर्माण करायचा आहे. उधर इतना क्यों और हमको क्यों कम, म्हणजे तिकडे तुम्ही जास्त देता, आम्ही काम कष्ट करून सुद्धा आमच्या शेतीमालाला भाव भेटत नसन तर 70-75 वर्षामध्ये भाजप आणि काँग्रेसच्या राज्यामध्ये अजूनही शेतकरी फासावर का जातं? त्याचं कारणच हे आहे का लुटल्या जातं, प्रचंड लुटतंय. सरकार कोणाचंही असू दे, हे लुटीचे आम्ही पाहतो खऱ्या अर्थानं तंत्रच बंद करायचे आहे. प्रहार वार करेल आणि मजूर आणि शेतकरी बजेटमध्ये दिसेल.
भाऊ, आदित्य ठाकरे म्हणतात की 15 लाखाची घोषणा 10 वर्षापूर्वी केली होती, आता 1500 महिलांना दिले जातात. जर समजा निवडणूक यांचा बाजूने लागला निकाल तर 150 रुपये दिले, तुमची काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं का त्यांचं सरकार आलं का ते 150 देऊ नये एवढंच म्हणायचं आहे. त्यांची काही अशी मानसिकता जर असन दिलं ठीक आहे, 1500 दिले तुम्ही, पण आमचं काय मत होतंय का कष्टकऱ्यासाठी योजना आहे काय देशामध्ये? 8 दिवस काम केलं मजुरानं, किंवा शेतीत काम केलं, त्याच्यासाठी काही योजना आहे? पुऱ्या देशात नाही. अडचणीत असणाऱ्यासाठी काही योजना आहे काय देशात? काहीच नाही आहे. 3-3 महिने पगार नाही भेटत हो दिव्यांगाचे. मग ते शिवसेनेच्या काळात होतं, उद्धव साहेबाच्या काळात, ते शिंदे साहेबाच्या काळात आहे. बदल काय आहे? बदल काय पाहिजे तो महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही करू.
भाऊ, मुख्यमंत्र्याला तुम्ही 1 लाख रुपये देणार असं भाषणामध्ये जाहीर केलं शेतकऱ्यांचा.
शेतीमालाला भाव द्या, शिंदे साहेबाला आपण 1 लाख रुपये महिना देऊ आणि PM Modi साहेबाला 2 लाख देऊ. शेतकरी जमा करून देत जाईल, त्याचे मंत्रिमंडळ वगैरे आहेत त्यांना पण देत जाऊ. भाव द्या ना, आम्ही भावच मागतोय. शरद जोशीनं काय म्हटलं होतं, भिंतीवर लिहिलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. 70 वर्ष उलटून गेले, घामाचे दामच भेटत नाही.
एक शेवटचा प्रश्न घेतो. जीच्या कार्यक्रमामध्ये टू the point मुलाखतीमध्ये प्रकाश आंबेडकर म्हणतात की 8 ते 12 ऑक्टोबर या दरम्यान मोठी राजकीय उलटापालट.
हे उलटापालटचेच दिवस आहेत, यात काय नवीन आहे? ह्या महिन्यात आता तुम्ही सांगा, हे आता सीझन आहे का राज्यकर्त्याचं? आणि याच्यात कोण कुठं जाईन, काय करण, काहीच सांगता येत नाही. त्यांना त्यात नवीन काय आहे?
नक्कीच हे होते आपल्यासोबत माजी राज्यमंत्री Bacchu Kadu यांनी यांच्या आपल्याशी बातचीत केलेली आहे.
Zee 24 taas.